ती घरातून कामाला निघायची. अर्ध्या वाटेवर तिचा प्रियकर बाईक घेऊन तिची वाट पाहत होता. तिला तो तिच्या कामाच्या ठिकाणी सोडायचा. संध्याकाळ झाली की कामावरून घराच्या शेजारी सोडायचा. असं अनेक दिवस सुरू राहिलं, पण अचानक हे बंद झालं. ती स्वतःहून कामावर जायची, स्वतःहून घरी यायची. त्याचं कारण होतं दोघांमधलं भांडण. आता वेळ होती शनिवार दिनांक 15 जून 2024च्या संध्याकाळची. ती आपल्या कामावरून घरी परतत होती. तो तिच्या वाटेवर थांबला होता. त्याने अडवलं आणि जाब विचारायला सुरुवात केली. तिने अनेक दिवसांपासून त्याच्यासोबत बोलणं टाळलं होतं, त्याला भेटणंही टाळलं होतं. यावरून त्या तरुणाच्या मनात तिच्याबद्दल संशय निर्माण झाला होता. हाच जाब विचारण्यासाठी त्याने तिला अर्ध्या वाटेत रोखलं होतं. दोघांमध्ये भांडण सुरू झालं. त्याचा पारा वाढू लागला. संशयामुळे त्याने तिचा फोन तपासायला सुरुवात केली. तिच्या फोनमधलं व्हॉट्सअप पाहून त्याला राग आला आणि त्याने तिचा फोन जमिनीवर आदळला आणि तिच्यावर हात उचलला. भांडणानंतर फुटका फोन घेऊन नाराज चेहऱ्याने ती मुलगी घरी परतली. घरच्यांना सगळा किस्सा सांगितला आणि घरचे पोहोचले शेजारच्या पोलीस ठाण्यात. पुढे काय झालं, नात्यात कलह कसा निर्माण झाला आणि नात्याचा शेवट 16 पाण्याच्या वारांनी कसा झाला, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील, लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. आपल्या व्हिडिओतली ती म्हणजेच 22 वर्षीय आरती रामदुलारा यादव आणि तो म्हणजेच 29 वर्षीय रोहित रामनिवास यादव. शनिवारी आरती आणि रोहित यांच्यात तडाख्याचं भांडण झालं. भांडणानंतर फुटका फोन घेऊन नाराज चेहऱ्याने आरती घरी परतली. घरच्यांना सगळा किस्सा सांगितला आणि घरचे पोहोचले जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये. रात्री 1 वाजेपर्यंत पोलीस ठाण्यात थांबून आरतीच्या घरच्यांनी पोलिसांकडे रोहितची तक्रार नोंदवण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी त्या सगळ्यांना दुसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारी परत पोलीस ठाण्यात यायला सांगितलं. यावेळी आरती आणि तिची बहीण पोलीस ठाण्यात गेली. तिथे आरती, तिची बहीण आणि पोलीसही रोहितची वाट पाहत होते. रोहित आला, पोलिसांनी त्याला जाब विचारला, दोन कानशिलात लगावल्या, दोघांची समजूत काढली आणि पुढे काहीतरी होणार नाही असं समजून दोघांनाही सोडून दिलं. रोहित घाबरला असं समजून आरती ही बिनधास्त राहू लागली. रविवारचा संपूर्ण दिवस पोलीस ठाण्यात गेला. सोमवारी कामावर गेली. सोमवारी कुठलाच अडथळा आरतीला आला नाही, त्यामुळे ती बिनधास्त होती. पण मंगळवारी सकाळी रोजच्या प्रमाणे आरती आपल्या कामावर निघाली. घरापासून गावराईपाडाच्या स्टेट बँकेजवळ ती आली. तिथे रोहित यादव उभा होता. तिला अडवलं. आपल्यासोबत असं का केलं याचा जाब विचारू लागला. आरती कोणतंच उत्तर न देता पुढे निघाली. संतापलेल्या नराधम रोहितने बॅगमधून आणलेला इंडस्ट्रियल पाना बाहेर काढला आणि मागून येऊन आरतीच्या डोक्यात पहिला वार केला. आरती जागेवर कोसळली. पुढे काय होते याचा अंदाज यायच्या आधीच आरतीच्या डोक्यात सलग 13 वार केले. त्यातच तिचा जीव गेला. तरीही नराधम रोहित थांबला नाही. माझ्यासोबत ब्रेकअप का केलं, अचानक बोलणं का टाळलं, असे अनेक प्रश्न विचारत रस्त्यावर पडलेल्या आरतीच्या डोक्यावर आणि कपाळावर वार करतच राहिला. तब्बल 15 ते 16 वार नराधम रोहितने आरतीवर केले होते. घटना घडत असताना एका तरुणाने नराधम रोहितला थांबवायचा प्रयत्न केला, पण थांबला नाही. त्या धिप्पाड रोहितने वार आणि त्यातून येणाऱ्या आवाजामुळे आजूबाजूच्या लोकांनीही मध्ये येण्याचं धाडस केलं नाही.
परिणाम काय झाला तर आरती यादवचा जागीच मृत्यू झाला. एवढं सगळं होत असताना सायलेंट किलर रोहित यादव कोणाला तरी फोन लावत होता. समोरच्या व्यक्तीसोबत काहीतरी बोलत होता. रोहितचा आरतीला मारण्याचा प्लॅन हा अचानक ठरला नव्हता. त्याने तो प्लॅन आधीच कोणाशी तरी शेअर केला होता. आरतीला मारण्याच्या उद्देशानेच त्याने बॅगमधून इंडस्ट्रियल पाना आणला होता. सगळी घटना झाल्यानंतर रोहित यादव आरतीच्या मृतदेहाकडे पाहत बसून होता. शेवटी वालिव पोलीस ठाण्यातील पोलिसांनी रोहित यादवला ताब्यात घेतलं आणि कलम 302 प्रमाणे त्याच्यावर गुन्हा दाखल केला. हे तेच पोलीस होते ज्या पोलीस ठाण्यात काही दिवसांपूर्वी आरती आणि तिची बहीण न्याय मागण्यासाठी गेली होती आणि पोलिसांनी त्या दोघांची समजूत काढून त्यांना घरी पाठवलं होतं. रोहित यादवने हा अचानक हल्ला केलाय असंही काही नाही, तर याआधीही आरतीला जिवंत मारण्याची धमकी रोहितने दिली होती. त्याच धमकीच्या आधारे आरतीच्या कुटुंबियांनी पोलिसांत तक्रार दाखल केली होती. ज्या रविवारचा उल्लेख आपण व्हिडिओच्या सुरुवातीला केला त्याच दिवशी पोलिसांनी रोहितला एक ऑफर दिली होती, पैसे दे, मामला रफादफा करून टाकू. आता हा खुलासा केलाय मृत तरुणी आरती यादवच्या बहिणीने. आता इतकंच नाही, आरतीच्या वडिलांनीही मोठा खुलासा केलाय. रोहित यादव याने आरतीच्या घरच्यांची भेट घेतली होती. 6 वर्षांच्या प्रेमाचं लग्नामध्ये रूपांतर होणार होतं, तशी बोलणी रोहित आणि आरतीच्या घरच्यांमध्ये सुरू होती. वडिलांनी रोहित समोर एक अट ठेवली होती, ती म्हणजे मुंबईत स्वतःचं घर हवं, तू खोली पहा, आम्ही तुमचं लग्न लावून देतो, अशी अट आरतीच्या वडिलांनी रोहित समोर ठेवली होती. यावर रोहितने मुंबईमध्ये स्वतःचं घर होण्यासारखी स्वतःची परिस्थिती नसल्याचं सांगितलं होतं. त्यामुळे लग्नाची बोलणी फिसकटली. यानंतर घरच्यांनीही रोहितचा नाद सोडण्याची जबरदस्ती आरतीवर केली होती. त्याचवेळी आरतीचं तिच्या कंपनीमध्ये दुसऱ्या मुलासोबत प्रेम प्रकरण सुरू असल्याचा संशय रोहितला येऊ लागला आणि प्रकरणाचा शेवट आरतीच्या मृत्यूने झाला. सगळा घटनाक्रम ऐकल्यानंतर नराधम रोहितबद्दल राग हा साहजिकच येतोच, पण हत्येच्या काही दिवस आधी पोलिसांनी या प्रकरणाकडे गांभीर्याने पाहिलं नसल्याची टीका आता पोलिसांवरती होऊ लागली. बाकी तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं, नेमकी चूक कुणाची वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्तीला आत्ता सबस्क्राईब करा.